विधानसभा निवडणूक तोंडावर आली असतानाच शरद पवार यांनी पश्चिम महाराष्ट्रात महायुतीला सुरुंग लावलाय. त्यातच हर्षवर्धन पाटलांना गळाला लावत पवारांनी भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का दिलाय. अजित पवारांच्या महायुतीतील प्रवेशानंतर हर्षवर्धन पाटील अस्वस्थ होते. नेमकी हीच अस्वस्थता हेरून शरद पवारांनी डाव टाकलाय. शरद पवारांसोबतच्या बैठकीनंतर पाटील तुतारी फुंकणार हे स्पष्ट झालं होतं. त्याचीच घोषणा हर्षवर्धन पाटलांनी पत्रकार परिषदेत केली. मात्र हर्षवर्धन पाटलांनी भाजप का सोडली याची कारणे काय आहेत हे जाणून घेऊया. माहितीनुसार असं कळतंय की दोन हजार एकोणीसमध्ये दत्तात्रय भरणेंकडून हर्षवर्धन पाटलांचा तीन हजार मतांनी पराभव केला. अजित पवार महायुतीत सहभागी झाल्याने हर्षवर्धन पाटील अस्वस्थ झाले होते. विद्यमान आमदारालाच उमेदवारी हे महायुतीतील सूत्र असल्याने पाटलांची अडचण होऊ शकली असती. इंदापूरची जागा राष्ट्रवादीची असल्याने हर्षवर्धन पाटलांचा तुतारी फुंकण्याचा निर्णय घेतल्याचं म्हटलं जातंय. दरम्यान आधी समरजित घाटगे, त्यानंतर पुण्यातील बापूसाहेब पठारे यांनी पवारांच्या पक्षात प्रवेश केलाय. मात्र हर्षवर्धन पाटलांच्या रूपाने तीनच नाही तर विधानसभेपूर्वी महायुतीला अनेक धक्के देण्याचा इशाराच पवारांनी दिलाय. असे आणखी बरेच धक्के बसणार आहेत असं शरद पवार म्हणाले. विधानसभा निवडणुकीपूर्वी शरद पवारांनी हर्षवर्धन पाटलांना गळाला लावून भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीची कोंडी केली आहे. मात्र आणखी धक्के देणार असल्याचा इशारा पवारांनी दिल्यामुळे आणखी कोण कोण तुतारी फुंकणार यांची उत्सुकता लागली. तर हर्षवर्धन पाटलांनी हाती घेतलेली तुतारी विधानसभेला वाजणार की घड्याळाची वेळ भरणेंना साथ देणार याकडे सर्वांचं लक्ष लागले. तुम्हाला काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया काय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.